कल्याण शहरातील शारदा मंदिर संस्थेच्या बालवाडी विभागातर्फे आज दीप अमावस्या साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे कोषाध्यक्ष सुधाकर बोरसे सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पटवर्धन सर, माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका सुरेखा पाटील, अपर्णा कुलकर्णी, अपर्णा हर्षे, अनेक पालक तसेच तीनही विभागाचे शिक्षक आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या विभागाच्या शिक्षिका काजल बेदरकर आणि वंदना रनाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लहान मुलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. शुभम करोती कल्याणम अशी ही प्रार्थना मुलांनी यावेळी सादर केली. यावेळी मुलांना दीप अमावस्येची माहिती देण्यात आली. मुलांनी काही गाणीही सादर केली. यावेळी दिव्यांची सुंदर आरास तयार करण्यात आली होती. त्यामध्ये ओलंपिकमधील स्वप्नील कुसळे, सरबजोत सिंग, मनु भाकर यांच्या यशाची छबी दाखवली होती. यावेळी माधुरी घुडे या पालकांनी शाळेचे आभार मानले. चांगली बालवाडी म्हणून त्यांनी उल्लेख केला. दरवर्षी येथे दीप अमावस्या साजरी केली जाते.
दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कान आणि कुंडले मोतीहार.
शारदा मंदिर संस्थेच्या बालवाडी विभागाच्या वतीने दरवर्षी आपण दीप अमावस्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करता. यावर्षी ज्यांनी पदक मिळून देशाचं नाव जगात पोचवलेलं आहे, स्वप्नील कुसळे, सरबजीत सिंग यांची भारताचा नकाशा असलेली दीप अमावस्येवर आधारित आरास केलेली आहे. काय सांगाल, दरवर्षी हा कार्यक्रम होतो का?
पूर्व प्राथमिक विभागामध्ये दरवर्षी हा कार्यक्रम राबवला जातो. श्रावण मासातला पहिला सण म्हणजे दीपा अमावस्या. आपण दिव्यांची आरास करतो. दरवर्षी आपण नवीन नवीन प्रकारे आरास करत असतो. यावर्षी आपण भारताचा नकाशा आणि आपल्या भारतासाठी ज्यांनी ऑलिम्पिक मेडल म्हणजे विजेते पदक मिळवले आहेत त्यांचे नावं आपण लिहिलेले आहेत. जसे मनु भाकर, स्वप्नील कुसळे, सरबजोत सिंग यांनी कांस्य पदक आपल्या भारतास मिळवून दिलेले आहेत. तसेच दिव्यांची आरास आपण का करतो हे महत्त्व मुलांना कळावं. ही आपली भारतीय संस्कृती आहे, ती मुलांना समजावं व त्यांनीही ही जोपासावी, हेच ह्याच्या मागचं उद्देश आहे.
शारदा मंदिर संस्थेच्या बालवाडी विभागात आपल्या मुलांचा आपण प्रवेश केलेला आहे. अनेक प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम होत आहेत. प्रवेश घेतल्याचा काही फायदा वाटतो का? शाळा कशी वाटते, काय सांगाल?
खूप चांगली शाळा आहे. पोरांच्यामध्ये बदल पण दिसतात आणि हे सगळं चांगलं शिकायला भेटतं, नवनवीन असं माहिती पण होते सगळं काही व्यवस्थित.
उपक्रम राबवले जातात का?
हो, जरा हो, सगळं लक्ष देतात, पोरं अभ्यास पण करतात.
शिक्षक लक्ष देतात का? काय फरक वाटतो का?
हो, खूप बदल वाटतो मुलांमध्ये. चांगले बोलतात, सगळं करतात अभ्यास वगैरे व्यवस्थित. खूप चांगली शाळा आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.